राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते, सर्व शेतकऱ्याला माहितीच आहे मित्रांनो. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 125 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 1200, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 2419 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 670 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 950, जास्तीत जास्त 1250 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 44 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1410 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1300 रुपये. पुणे पिंपरी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 705 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 750, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.